काय ग, इकडचा कसा रस्ता चुकला आज? हं? काय डबा लावायचं माझ्याकडे? मग मग त्या बबलीकडे होतीसच की, काय झालं मग? तिचं मला काही सांगू नकोस हा. मीच ठेवलेलं माझ्याकडे चपात्या लाटायला. माझं बघून शिकली आणि जाऊन आता स्वतःची मेस काढली. आणि काय करते माहिती आहे तुला? चपात्या कसल्या लाटत्या? कागदासारख्या. असं बघितलं ना, इकडून पाक दिल्ली दिशे असल्या चपात्या लाटत्या. माझ्या हाताखाली शिकल्याने आता माझ्यावर चोरावर मोर बनाय शिकायला वय. बरं बरं, ठीक आहे. हां, जाऊ दे. सांग तुझं सांग. डब्बा किती टायमाचा पाहिजे, काय पाहिजे? किती? दोन टायमाचा. दोन टायमाचा डब्बा पाहिजे असेल तर 5000 रुपये. हां, पाच नाही तर मग काय 500 रुपये देऊ? तिच्याकडनं कितीला घेताय का? घेताय ना तेवढ्यालाच? हां, 200 रुपये कमी घेत्या. तोंड बघितले काय आरशात? 200 रुपये कमी घेत्या. ते काय मला माहिती नाही. 5000 रुपये कसं म्हणजे? हे बघ, 5000 रुपये जर तुम्ही मला दिले तर जेवण, परत त्याच्यावरती तुम्हाला ACमध्ये बसून जेवायला मिळणार. 5000 रुपये. 4000 रुपयेमध्ये जेवण आणि पंख्याखाली बसून जेवायचं. आणि लई लई झालं 3000 रुपयेमध्ये इत्ता किचनमध्ये गरमीत धुरळा खात जेवत बसायचं, मग 3000 रुपये द्यायचं. जमतंय का सांगा, नाहीतर राहू दे. हां, माझ्याकडे खूप कस्टमर आहे, मला गरज नाही कोणाची. जावं मग त्या डॉलीकडे, नाहीतर मग कुणाकडं आणि कुणाकडे जायचं आहे तिकडं. मंजूर असल्यास सांगा ना, तर मला लय काम आहेत. हां, आणि क्वालिटी काय कळते काय? क्वालिटी जरा वरण बघितलं का? वरण नुसतं असं उघडून बघितलं तर नुसतं पाणी, आणि त्याच्यामध्ये एक नाही लाईटीचे किडे पडलेले असतात बारीक बारीक. आणि पोरं कौतुकाने काय खातात? जिरं टाकले, जिरं टाकले. कळते का त्या पोरांना? सगळी पोरच आहेत तिच्याकडं, त्यामुळं काही कळत नाही त्यांना. काही पण करून देते. स्वस्तातली भाजी आणते का स्वस्तातली. आणि मी वा जाऊन कसला भारीतला बाजार घेऊन येते, मोठ्या मोठ्या मॉलमधनं भाज्या आणते. आणि असं नाही बाजारात पडलेल्या वस्तू घेऊन येते मी स्वस्तात मस्त. पोरांना काही कळत नाही, लावायला लागली चुन्ना ती. माझ्याकडे सगळ्या पोरी आहेत, विचार दादा. हां, आणि हा 50 रुपये एक्स्ट्रा, 5000वर 50 रुपये एक्स्ट्रा भेटणार. का म्हणजे काकडी पाहिजे तुम्हाला, तुम्हाला कांदा पाहिजे, आणि काय पाहिजे तुम्हाला? आणि पंख्याचं गार वारं, ACचं गार वारं त्याच्यात आलंच, पण कांदा, काकडी आणि लिंबूचे 50 रुपये एक्स्ट्रा. दोन तुकड्याच्यावर तुकडा भेटणार नाही. बघा, कबूल असलं तर सांगा, नाही तर सोडून जाऊ. माझ्याकडे खूप कस्टमर आहे, मला अजिबात वेळ नाही पहिलाच. हे बघा, आत्ता डब्बा भरायला घेतला आहे, 50 जणांचा डब्बा भरायचा आहे आणि रोजचे 500 डबे आहेत ते वेगळे आहेत. तुम्हाला तिचं कौतुक सांगू नकोस, कळालं का? त्या बाईचं तर मला कौतुक सांगू नका अजिबात. काय करते माहिती आहे का तुम्हाला? माहीत नसतंय ना, मग गप बसत जा. एवढं टिच्च भरायचा, गप बसा. बघ.